हा, रामकृष्ण हरी. बस बस बस.
आता इकून ते बघ,
हा बस बस.
हा
तुला कांचा पटेल ना, त्याच्यात हात घाल, इकडे बघ, आणि रुपयाजवळ नसू तुया.
हा नाही का?
आपल्या पुढे येतो तरी येतो ना तुम्हाला सोडा जागेवर.
हा का? हा
आता विना घेऊन येतोय पालखीला अठ्ठावीस जूनला.
तुम्ही हा
हा
फक्त झुपडी राहिलेली द्यायची, तेवढी झुपणी दिली का इकडे बघ.
आता बा बंगल्यावर या, चहा पाणी घ्या.
बघा. नाही ना, चहा पण आम्हाला लोक जायचे.
नाही नाही कधीतरी आले हो का?
आपलं आमचं असं होतं, फक्त डबल मारलेच होतं, डबल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजलेले दहा. आता रितेश आणि मी चाललो आहे कुरकुंडीला त्या बाबांना आणायला, कारण फादर गेले ॲडमिट इम्पिरियल हॉस्पिटलला. रितेशच्या गोट्या थांबले, रितेश येतोय तोवर मग जाऊ आपण कुरकुंडी. आता जवळपास आहे ना साडे दहा वाजलेले. अख्खा डागा ढगाळ वातावरण आहे आज, असं वाटतच नाही की साडे दहा वाजल्यात. आता आम्ही चाललोय कुरकुंडीला बाबांना आणायला. चला, काल पण मी झोपलो नाही, काल घाट होता आमचा, म्हटलं कुठला आपला निमगाव दावडीचा घाट होता.
निमगाव.
काल पण रात्रभर झोपलो नव्हतो. त्या दिवशी सहा वाजता उठून आम्ही तेव्हा घाटात गेलतो, तेव्हा पण लय पळापळ झाली. आणि आज पण फादरला ॲडमिट केलं रात्री, आज पण सकाळी सहा वाजता उठून सात वाजता दवाखान्यात गेलोय. त्याला पाहिजे नाही तर आपलं वल्ले होईन राव, लांब आलोय. बैल आहे का बांधलेलं इथं? ते बाबाला बघा गेले आता बा, फोन न करता आलो डायरेक्ट. ते म्हणले टायमिंगला अकरा वाजता आलो आत्ताच.
One hour later.
गावात आम्ही ॲड्रेस होतो त्यांना, नेमके त्यांच्या शेजारचे गावले आम्हाला.
हा माई मसा बाबा.
तिथंच आहे का ते बाबा?
हा
ते
आता तुम्ही जे सांगितलं ना.
ते औषध बिवषध करते बाबा तिथे का वाट म्हणले तेच आहे ना?
हा हा Okay okay.
बरोबर. बाबा कुठं आहे?
बाबा पुढे आहे थोडेसे, आपल्या पुढे आपल्या पुढे आहे थोडे.
कुठं आहे का? हा का?
तरी येतो ना तुम्हाला सोडा जागेवर.
हा मला सोडा फक्त, अर्जंट जायचे मला घेऊन त्यांना.
हा बस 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 बस.
अहो त्यांच्या घरी गेलो ते नव्हते
बाबा असतील घरी, बाबा घरी असतील.
असते ना, बरोबर चालेल.
हा
डोऱ्यांच्या घरी ना?
हा सुभाष डोरेंचे वडील ना घरी.
हा कोण काय बोलता? बरोबर आहे.
वडिलांनी पंचवीस वर्षे वारी केली. किती इकडं
आम्ही दुसरे बाबा म्हणतोय, तुम्ही दुसरे बाबा म्हणताय.
काय बघतो
या हा
याची म्हाताऱ्याची काटा बारा झालेलीच आहे, फक्त झुपडी राहिलेली द्यायची, तेवढी झुपणी दिली का इकडे बघ.
आता बा बंगल्यावर या, चहा पाणी घ्या.
बघा. नाही ना, चहा पण आम्हाला लोक जायचे काहीतरी येऊ.
नाही नाही कधीतरी आले हो का? मला मी म्हणतो तुकाराम महाराज साधली माणसं भेटले ना, बस योगाने योग.
अरे हे येत नाही, हे तुला सोडित नाही, मी
तुम
नाही बरोबर आहे.
आहे तिकडे, तुला काय
झाला योगाने योग असे त्यांनी विचारले गावात फक्त.
नाही नाही बरोबर आहे.
मग म्हणलं मी डायरेक्ट घेऊन आलो का नाही?
नाही बरोबर आहे.
चुकलं का माव काही?
नाही. बाजरी कशी आहे?
ग आपली घरगुती.
घरगुती का?
हां घर
बाजरी चांगली का?
ते बघ,
हा
तुला कंचा पटेल ना त्याच्यात हात घाल, तिकडे बघ आणि रुपयाजवळ नसू तुया तिकडे आलो ना मागं पैसे द्यायचं काय वजन बरं ना आपलं
हा.
आता तुम्ही बोलायचंच नाही काही.
करू.
हा, रामकृष्ण आहे. बस बस बस.
आता इकून
हा बस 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 होत. आता विना घेऊन येतोय पालखीला अठ्ठावीस जूनला.
तुम्ही हा येतो की, तुमचा नंबर द्या ना.
हा हा घ्या ना, शहाण्णव
घे रे.
शहाण्णव.
एकोणनव्वद. हा रामकृष्ण आहे.
आमचा आपला आमचं असं होतं फक्त डबल मारलेच होतं डबल.
तुम्ही आधीपासूनच हायफाय होते ना.
बाबा आता औषध <laughs> बाबा नेमके औषध बनवते एकाच यांच्या घरातल्यांचे. आम्ही थांबलो इथं, त्यांना सोबत घेऊन जायचं आम्हाला.
बरोबर
हा
बरं बघा
पुढे त्यांना वाटत असेल कोणाला. अरे काय आलं माहिती का, ते दुसरे बाबा होते, त्यांना आम्ही रस्ता विचारला, म्हणजे डोरे कोण त्यांचं नाव विचारलं. त्यांना काय वाटलं यांच्या यांच्या वडिलांना घ्यायला आम्ही आम्ही आलोय. इथं आले त्यांना म्हणलं, दुसऱ्याला घ्यायला आलो. ती माणसं इथली. बाबा कशी
निवांत निवांत सगळं.
निवांत का नाही? अशी माणसं एकदम टंगटंगीत राहतात, हसून खेळून चांगली. गाडीत पाणी आहे वगैरे भाऊ, जरा गार पाणी दे फक्त. गार आहे का? हे पोरा तोंडा का बघते, त्यांना वाटलं काय करतो काय. दोन ते पोरग सारखं माझ्याकडे डोकं मागं धरून. चला झालं यांच्या घरात औषध भरून यांनी असं गावोगावी फिरून गावातच या बाबा औषध असं करतात ते, त्यांच्या घरी बनवत होते औषध. झालं त्यांचं, त्यांना आता घेऊन जा चाललोय.
मागे
तर आपल्याला गरज आहे ना तुमच्या गरज आहे तुमच्या घरी जायचं ना, तुमच्या घरून औषध घ्यायचं आपल्याला.
हा इकून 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 चल हा करून.
बरं बरं चालेल ठीक. हा लवकर चला, लय उशीर झाला आज, बारा वाजले इथंच. मला अजून मला बायकोला घ्यायचं रे शालूवरून, शालूवरून जायचं परत पुढं जायचं म्हणून घेऊन चिखले दवाखान्यात घेऊन जायला लागेल. बाबांना होतं दवाखान्यात दाखवायचं, आता आहे ना औषध घ्यायचे थोडं खायचं, ते घेऊन आपल्याला जायचं दवाखान्यात. दवाखान्यात तुमच्या चिखलीवरून परत इकडे सोडवायला लागेल त्यांना. आज काय मग अख्खा ट्रॅव्हलिंगमध्ये दिवस जातोय, इकडं जा तिकडं जा तिकडं जा इकडं जा. आयला. असं लय वाईट लागते मग. नशीब तर वातावरण चांगलं आहे, गार पाऊस पडलाय काल रात्री चांगला. या साईडला हिरवळ चांगलं झालं लवकर. हा हा हिरवळ झालं पण इकडं सगळं. काल रात्री चांगला जाम पाऊस पडला इकडं.
चल लवकर. पान पान नाही पाहिजे तुला.
चिंटिया बिंटिया
चल आपण आ, घरात घरात चल घरात.
पैसे ना टिया बिंटिया जा मी इकडे दे बिंटिया बिंटिया जाऊन मोबाईल लावून दोरी खप होत आहे.
<laughs> तुला कशाला पाहिजे? काय खात्यात? डोळे खराब होतात ना.
ते बघ ना बघ ना
पण घाल. मम्मीला बोलव जा, मम्मीला बोलव आण जा, जा मम्मीला बोलव आण. म्हणा आपल्या घरी जायचे. ऐ
बॉल.
चिखलीचं हॉस्पिटल आहे ना इम्पिरियल, तिथे ऍडमिट केलेलं आहे काल वाटाणला.
हा हा
ते जरा डोळ्याचं जरा नाही का इन्फेक्शन झालं ना.
हम्म, हा बरं, मग आता काय करू आपण, पाहू डॉक्टरला विचारतो मी, मी विचारतो स्वतः, तुला विचार काय
हा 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 बरोबर. बाकी लय काही नाही.
बाकीचं फार क्लिअर केलं मला, ती काय काळजी नाही ठेवली. पण आता कसं आहे डोळ्याचं आहे ना, तू म्हणतो ते बरं झालं केलं तो, चांगलं झालं.
हम्म हम्म ते जरा दिसाय कमी झालं लई.
हां, डोळ्याचंच गेली ना ती, डोळ्याचंच नागिन गेली, डोळ्याच गेली.
हा हा हा
आणि हे बाग आहे ना, हा हा कवळा बाग आहे ना, त्याच्यावर आपण मस्त औषधाचा प्रयोग केला, स सक्सेस झाला प्रयोग.
हा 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 हम्म
पण ते खपलीमुळे ना थोडं नाही, थोडं काय झालं, पाणी साचल्या गेलं ना, त्याचं झालं असं.
हल्लं तर बापनी. हा हा तेच आहे ना मग.
हा, मग तुला सांगतो मी आहे ना, हा मग त्याला त्याला प्रयोग आहे मस्त आहे जावरा आपल्या घरी आणलं ना, तुला ह्यालपाटा पाडला ना, एक डोळा जर पाणी ढाळायचा असला, एक वनस्पती आहे धामण्या गावामध्ये, तिथे ना तिथे ते आणू आणि सुईचं टोक आहे का, सुईच्या टोकाने जर इथं जर ती नुसता चीक असतो तो तो जर नुसता इथं लावला ना, जागेवर थांबणार पाणी ढाळायचं.
ते पाणी गाळी त्या डोळा बघता. हम्म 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 बर. हम्म हा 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 ना चालेल.
हा अरे
इम्पिरियल इथे ऍडमिट केलं. चला चला चला.
ते हिला पाठवा वाळवाय. मी काय गरज पडणार.
Two thousand years later.
नाही नाही आता याचं काय करायचं, बडीशेप आणि हे खलबदायचं, पावडर करायची,
बडीशेप पण हे दोन्ही खालबाज्यात खालबाज्यात कुटायचं, याचं बरं पावडर होती एक नंबरची.
पावडर करायची. हा हा पावडर करायची आणि धुवा आता पाण्यात द्यायची.
हा पाण्यात ते दुधात ते काय ते पण हा हा क्लिअर होऊन जाईन मग ना.
ओके. हा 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 क्लिअर होऊन जाईल. आता काय नाही लई, आता फक्त डोळ्याचं पाणी पडतंय,
अरे पाणी पडतंय ना ते हे नाही आतमध्ये इकडे ते गेली ना, हे फेंग झाली ना आतमध्ये, ती हे फेंग चोडीच आहे.
खावत नाही आणि त्याला. हा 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 नागी. हा
हे हे पेन तोडीच आहे.
बरं बरं बरं. आणि ते जर पाणी नाही थांबलं की आपल्याला त्याच्यावर टोचायचं आणू.
हा, ते डाव देऊ ना मग त्याला.
डाव द्यायचं ना?
हा.
बरं चालेल, ठीक आहे.
डाव देऊ मग तुला सांगतो, पार कसलं असू दे, पार दार चाललेली असली तरी बंद करायची ताकद आहे आपल्या इथं.
बरं, नाही फरक तर पडला.
नाही जर थांबलं ना, नाही थांबलं ना, तू कधी ये माय कधी.
हम्म. नाही, पंच्याण्णव टक्के पडले फरक, फक्त तेवढं राहिले.
आता तुला सांगतो ते ना, आता हे कसं आहे, तोच आहे आहे ते कार्ड बिर्ड म्हणून जमतंय, नाही तर इथं अरे लांब जाते मग तुला सांगतो, हे बेकार काम आहे हे.
हा. हम्म. हा. नाही, लय लांब जाते ते, नाही तर पर डे आठ हजार रुपये.
मग
आता ते पाच हजारवाली रूम घेतलीत, मग आठ हजार मध्ये काय थोडंफार जास्त होतं, म्हणलं पाच हजारवाली दे.
हा हा
म्हणलं बाबांना बैल दाखव आपला. लॉक लावलं होतं कमलेश शेटनी, चावी आणल्या तो ओमनी दादानी. ओम दादा खोल बघा, हा वाला आहे तो.
हो ना.
हम्म. हा दुसरा म्हैसूर आहे.
गप गप गप.
चांगला आहे का?
चांगला झोपून उभा राहतो का?
हा हा, शान आहे लई,
झोपून उभा राहिला ना,
लई शिस्तीत आहे
हे याचं कामच नाही.
याच.
तू पळत नाही पळन, पण त्याला अवताला घुमवाय पाहिजे, पण आता कोण घुमवायचं त्या?
हा. <laughs>
हा, त्याचे शरीर मोकळं नाही झालेलं.
नाही आलं ना? याला अवताला फिरवायला लागेल ना?
हा होईल ना. हा नाही त्याला
आपण दोन मिनिटं बघितला नाही पळणार.
हे ना, अवताला घुमवला दोन तीन दिवस लय पळन मग.
हा, लय पळन ना?
हम्म. पण आता अवताला कोण हाकायचं त्याला? पण हाय
कसा म्हणजे अवताला म्हणजे कसा फराटाला?
अहो त्याला फराटाला.
फरक नाही, कुळव फिळव काढ दानकोयचा धरून चांगला.
हा, चालू होईल लगेच.
हा ते अरे लगेच चालू.
हा कसा आहे बाबा?
नाही, चांगला बैल आहे.
चांगला आहे ना?
हम्म, चांगला आहे.
साडेचार पाच लाख खरेदी ती.
साडेचार लाखाला घेतला त्याने.
देऊ दे म्हणायला. बैल मग गरम आहे.
आपलं होईन का?
हा,
आपलं नियोजन होईन?
आणि बैल मग गरम आहे.
हम्म.
काय
शिस्ती उभं राहते.
शिस्त आहे एकदम.
शिस्त उभा राहतोय नाही, फक्त शिस्तीमध्ये उभा राहिला ना आपला बैल आहे ना, नुसता आणायचा आणि जुपणी टाकली का वारी बिळली, चांगला जोड होईल तो.
हम्म. हा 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 <laughs> हा ना.
आज आपलाच तसला खाप आहे का नाही मोठी
हा.
चांगला मी तर मग
बाबांना आता आमची बैल दाखवली. म्हैसूरला काय करायला लागते आपल्याला खरं जरा चालू करायचं म्हणलं तर त्या म्हैसूरला?
कंच्या ह्या चालू करायचं म्हणलं अवताशिवाय पर्याय नाही त्याला.
हा, किती वेळा मारला लागेल त्याला तुला?
अवतार चांगला दोन तीन दिवस हाणला ना, फार शिरा मोकळे होतील त्याच्या, मग पळणार.
हा, मग पळन का तू जरा? पळणार.
हा, शिरा मोकळ्या झाल्या ना, ताट लई ते ताट लई.
हम्म. ताटलंय का?
आता समजा हे आपला हात आहे, हा असा जर कायम धरून आपण राहिलो त्या शिरा तशाच ताटल्या.
हा हा.
आता ते काय कायला करतोय फुसफुस?
<laughs>
आईला जागा या म्हणले बैल मोठाले मारती बारा आपल्या हातावर आणतोय मी दोन तीन दिवसात. हा तो मार का नाही चांगला आहे.
आणि खिलारी कसा आहे आपला? खिलारी खिलारी भारी आहे. जरा नियोजन करा ना आपल्या संघ.
करू ना.
तो चांगला बैल बरं का, तो दाबीत नाही, काय नाही, काय नाही, काहीच नाही.
नाही चांग आज ते करतो आता नियोजन.
शिस्तीड आहे त्याला. वासोली फाट्या पोहोचलो आम्ही. तर जेवण करू बाई, लय भूक लागलीत. जवळपास चार वाजले आत्ता.